नवी मुंबईच्या रावळ शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील एका नामवंत शाळेत शिकणारी दहावीची मुलगी पाच महिन्यांची गरोदर राहिली आहे. तिच्या मित्रासोबत असलेल्या संबंधातून ती गरोदर झाल्याची माहिती समोर येते. या घटनेनंतर सर्वांना धक्का बसला असून विविध स्तरावरून यावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की नेमकं त्या मुलीसोबत घडलंय काय, संबंधित मुलाला अटक होणार की नाही, या प्रकरणात कायदा काय सांगतोय. चला तर मग सुरू करूयात, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट ही वेळोवेळी मिळत राहील. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. आजकालच्या धावपळीच्या जगात आणि विशेष करून मुंबईसारख्या ठिकाणी पालकांना आपल्या मुलांसोबत संवाद साधण्यासाठी जराही वेळ नसतो किंवा आजकालची मुलं ज्यांना आपण जेनझी जनरेशन म्हणून ओळखतो, या मुलांना देखील आपल्या पालकांचं कोणतंही बंधन आपल्यावर हवं नसतं. त्यात हे मोबाईलचं युग असल्यानं तर ज्या गोष्टी वयाच्या विशिष्ट टप्प्यात शिकायच्या असतात त्या गोष्टी मुलं अगोदरच शिकतात आणि या गोष्टींचं अनुकरण देखील करतात. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं नवी मुंबईतील राबळे शहर, शहरातील एका नामवंत शाळेमध्ये पायल नावाची एक सोळा वर्षाची मुलगी शिक्षण घेत होती. यंदाचं तिचं दहावीचं वर्ष होतं. दहावीचं वर्ष म्हटलं की सगळ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातलं एक महत्वाचं वर्ष असतं. पण याच महत्वाच्या वर्षात पायल ही कधी न सुटणाऱ्या जाळ्यात अडकली ते कधी तिला कळलंच नाही. म्हणजे झालं असं की पायलच्या वर्गात राहुल नावाचा एक मुलगा होता. पायल आणि राहुलची पूर्वीपासूनच चांगली मैत्री होती, पण काही महिन्यांपूर्वी दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. प्रेम करणं काही चुकीचं नाही, पण प्रेमाला देखील एक वय असतं. पायल आणि राहुल या दोघांनी सोबत जगण्या मरण्याच्या कसमा घेतल्या. एकमेकांपासून कधीही वेगळं न होण्याचा निर्धार आणि उर्वरित सगळं आयुष्य सोबत काढण्याचा निर्णय हा त्यामध्ये झाला. पण हे तर किशोर वय. किशोर वयामध्ये मुलांच्या आयुष्यात विविध प्रकारचे बदल होत असतात, तसंच विविध गोष्टींचं आकर्षण देखील त्यांना वाटतं. त्यातलंच एक महत्वाचं हे लैंगिक आकर्षण होय. किशोर वयात मुलांमध्ये सेक्स बद्दल स्वारस्याला सुरुवात होते. पायल आणि राहुलच्या बाबतीत देखील तसंच घडलं. राहुलनं पायलकडून लैंगिक संबंध ठेवण्याची संमती मिळवली. त्यानंतर तिला आपल्या दुसऱ्या घरी बोलावलं आणि तिथं दोघांमध्ये लैंगिक संबंध प्रस्थापित झाले. ही बाब जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान घडली. या सहा महिन्यांमध्ये राहुल आणि पायलमध्ये अनेकदा लैंगिक संबंध प्रस्थापित झाले. एका लेखात असं लिहिण्यात आलंय की किशोर वयात पालकांनी आपल्या मुलांसोबत खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. मुलं पालकांना समजून घेत नसतील तर पालकांनी त्यांना समजून घेऊन विविध विषयांची माहिती देणं आवश्यक असतं. मुलांसोबत वेळ घालवणं आणि आपले अनुभव सांगणं, त्यांच्या मित्रांना घरी आमंत्रित करणं, त्यांच्या आवडीनिवडी इत्यादीबद्दल त्यांच्याशी बोलणं आणि त्यातून मुलांसोबत मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणं या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, ज्यामुळे मुलं पालकांपासून काहीही लपवणार नाही. पण कदाचित राहुल आणि पायलच्या पालकांना या गोष्टी करणं आवश्यक वाटलं नसेल, त्यामुळे परिणाम गंभीर झाले. एके दिवशी पायलच्या आईला तिचं वाढलेलं पोट दिसलं. आईला तिच्यावर संशय आला आणि आईनं तिला घेऊन ऐरोलीचं राजमाता जिजाऊ रुग्णालय गाठलं. तिथे डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा समजलं पायल ही एकवीस आठवडे म्हणजेच तब्बल पाच महिन्यांची गरोदर आहे. डॉक्टरांची ही माहिती ऐकल्यानंतर पायलच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना काय करू काय नाही काहीही समजत नव्हतं. पायलच्या आईनं तिला याबद्दल माहिती विचारली तेव्हा पायलनं रडत रडत आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली आणि त्यानंतर पायलचं कुटुंब तत्काळ पोलीस स्थानकात तक्रार देण्यासाठी गेलं. तिथे राहुलवर लग्नाचं आमिष दाखवून संबंध प्रस्थापित केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. आता यापूर्वी देखील भारतात अशा प्रकारच्या घटना घडल्यात. त्यावर आम्ही वकिलांशी चर्चा केली असता त्यांचं म्हणणं असं आहे की दोन्ही अल्पवयीन असल्यानं पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यास तो कोर्टात टिकणं अवघड आहे. शिवाय या प्रकरणात चार्जशीटमध्ये काय लिहिण्यात येईल हे देखील महत्वाचं असतं आणि या आधारावर न्यायालय आपला निकाल सुनावत असतो. तसंच राहिला प्रश्न जामिनाचा, तर एक ते दोन सुनावणीमध्ये मुलाला जामीन मिळण्याची शक्यता आहे. तर आता तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात कोणाची चूक आहे? राहुलवर दाखल झालेला गुन्हा योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.